लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
congress प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी टिपू सुलतान यांची तुलना छत्रपती शिवाजी महाराज यांच्याशी केल्याच्या वक्तव्याचे पडसाद राज्यभर उमटत आहेत. नाशिकमध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीने सपकाळ यांच्या प्रतिमेचं दहन करत जाहीर निषेध करण्यात आलाय. हर्षवर्धन सपकाळ यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ नाशिक शहर भाजपाच्या वतीने एम जी रोडवरील नाशिक शहर congress कमिटी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलंय. यावेळी सपकाळ यांच्या प्रतिमेला जोडेमारो आंदोलन करत प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करण्यात आलंय. याप्रसंगी नाशिक मध्यच्या आमदार देवयानीताई फरांदे, नाशिक शहर भाजपचे अध्यक्ष सुनील केदार यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. जोपर्यंत congress प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ जाहीर माफी मागत नाही आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचा इशारा आमदार देवयानी फरांदे यांनी दिलाय.
बघतोय की चोवीस तास उलटले, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना जी आहे ती टिपू सुलतानशी केलेली आहे. चोवीस तास उलटले तरी देखील आज त्यांनी माफी मागितली नाही आहे. त्यांचा राजीनामा काँग्रेसने स्वीकारायला पाहिजे होता. ती घटना अजूनपर्यंत महाराष्ट्रामध्ये आपल्याला बघायला मिळत नाही आहे. आणि आपण बघतोय की महाराष्ट्रामधली तमाम जनता त्याच्यामुळे नाराज झालेली आहे. टिपू सुलतान हा अतिशय क्रूर राजा होता, ज्याने लाखो हिंदूंचं बळजबरीने धर्मांतरण करायला लावलं होतं. ज्यांनी धर्मांतराला विरोध केला, ते इतिहास सांगतोय की त्याने अशा हिंदूंना त्यांनी हत्तीच्या पायाला बांधून त्यांना हत्तीच्या पायाखाली तुडवलं गेलेलं होतं. इतका क्रूर इतिहास टिपू टिपू सुलतानचा असताना अशा पद्धतीचं राजकारण केलं गे जात आहे आणि त्यामुळे आमची मागणी आहे, हर्षवर्धन सपकाळांनी पहिलं त्यांचा राजीनामा द्यावा, त्यांनी महाराष्ट्राची माफी मागावी. udhhav thakre, राजसाहेब आणि काँग्रेसने त्यांची भूमिका जी आहे ती घोषित करावी. आणि माझी अजून एक मागणी राहील की हर्षवर्धन सपकाळांवरती गुन्हा देखील व्हायला दाखल व्हायला पाहिजे.
या आंदोलनामध्ये भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झालेले होते. संजय परमार, nashik news, nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.